पुन्हा तिसऱ्यांदा आमदार झाला, काय सांगाल?
मी नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघाच्या माझ्या सर्व मतदातांचं मनापासून आभार मानते की अटीतटीच्या अशा ह्या निवडणुकीमध्ये त्यांनी मला विजय प्राप्त करून दिला की ज्या मतदारसंघामध्ये जवळपास नव्वद हजार मुस्लिम समाजाची मतं आहेत, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस त्या मतांचं एक पोलरायझेशन जे आहे ते विरोधी पक्षाकडे झालं होतं आणि आता देखील आपल्याला झालेलं दिसतंय. आणि असं असताना ह्या ठिकाणचे सगळेच हिंदुत्ववादी विचारांचे सगळे लोक असतील किंवा मग आमच्या दलित समाज असेल, नवबौद्ध समाज असेल, एस टी समाज असेल, ह्या सर्वांनी माझ्या पाठीशी उभं राहून मला चांगल्या मताधिक्याने निवडून दिलेला आहे.
काही अशा असे देखील आरोप होत आहे की नाशिकमध्ये काही विकास केले नाही तरी निवडून कसे काय आले, काही ईव्हीएम मशीन मॅनेज झाले, असे आरोप होत आहे, काय सांगाल यावर?
हा आरोप मला असं वाटतं हास्यास्पद आहे. विकास काम जे आहे लोक जनतेच्या समोर आहे आणि त्यामुळे ज्यांनी विकास केला नाही, ज्यांचं विकासाचं विजन देखील नाही, तेच असे आरोप करतायत. म्हणजे मला असं वाटतं की हे अशा पद्धतीचे आरोप करण्यापेक्षा त्यांनी जरा त्यांचे आचरणामध्ये हे विषय आणायला पाहिजे.